आमदार मतदार संघाचे आमदार सन्मान्य प्रतापराव पाटील शिखलेकर साहेब यानंतर आपलं बरोबर व्यक्त करत आहेत भव्य आणि दिव्य अशा पक्ष प्रवेश सोहळ्याला उपस्थित राष्ट्रवादी काँग्रेसचे राष्ट्रीय अध्यक्ष राज्याचे उपमुख्यमंत्री आदरणीय अजितदादा पवार साहेब प्रदेशाचे अध्यक्ष खासदार आदरणीय सुनील तटकरे साहेब राज्याचे सहकार मंत्री आदरणीय बाबासाहेब पाटील साहेब माजी मंत्री नवाब मालिक साहेब माजी मंत्री आणि आमचे सहकारी मित्र संजयजी बनसोडे साहेब आमदार विक्रमजी काळे साहेब आमदार राजू नवकरे युवकचे प्रदेशाध्यक्ष सुरेशदादा चव्हाण ज्यांचा आज दादांच्या उपस्थितीमध्ये प्रवेश होतोय त्या जिल्ह्याचे ज्येष्ठ नेते माजी खासदार मान्य भास्कररावजी पाटील खगावकर यांनी विधानसभेच्या निवडणुकीत पराभूत होण्याची हॅट्रिक केली ते के ओम प्रकारची पोखरणा जिल्हा परिषदेच्या माजी सदस्या मिनंत माजी उपमहापौर सिंगजी गिर माजी आमदार मोहन हन्न आंबाडे माझी आमदार अविनाशरावजी घाटे ज्येष्ठ नेते आणि प्रदेशाचे उपाध्यक्ष व्यंकटरावजी पाटील गोजेगावकर जिल्ह्याचे अध्यक्ष दिलीपरावजी धर्माधिकारी दुसरे अध्यक्ष बाळासाहेब पाटील रावणगावकर शहराचे अध्यक्ष जीवनराव भोगरे दिव्यांग महाराष्ट्राचे कार्याध्यक्ष रामदास पाटील सुलतानकर प्रदेशाचे सरचिटणीस आणि माजी सभापती प्रवीण पाटील चिखलीकर प्रदेशाचे सरचिटणीस वसंतराव सुगावे माजी सभापती शिवराज पाटील होटाळकर ज्यांचं आत्ता भाषण झालं ते माजी सभापती अशोकराव पाटील मुगावकर ज्यांचा नुकताच प्रवेश झाला ते माझे तरुण सहकारी भास्कररावजी बिनवंडे लोह्याचे माजी नगराध्यक्ष कल्याणसावकर सूर्यवंशी ॲडव्होकेट मुक्तेश्वररावजी धोंडगे माधवरावजी पावडे हंसराज पाटील बोरगावकर प्रतापराव पाटील जिगळेकर डॉक्टर विक्रमजी देशमुख दुसरे आमचे मित्र राजीव गांधी कुठेजी करत आता यादी खूप मोठी आहे आणि तटकरे साहेबांना पुढच्या कार्यक्रमाला जायचं असल्यामुळं मी फार अधिकचा वेळ या ठिकाणी घेणार नाही मंचावरील सर्व मान्यवर नेते ज्यांचा ज्यांचा पक्षामध्ये दादांच्या सोबत प्रवेशद्वाराचे सर्व सहकारी आमचे नांदेडचे नगरसेवक श्री जब्फारखान साहेब मंचावरील सर्व नेते बंधू भगिनी आणि पत्रकार मित्रांनो आज सदगावकर साहेबांचा प्रवेश होतोय पहिला प्रवेश साहेब आपल्या आणि दादांच्या उपस्थितीत मुंबईत झाला त्यावेळेस शिवसेनेचे जिल्हा प्रमुख असलेले माधवराव पावडे यांनी त्यांच्या सर्व सहकार्यासह स्वा राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये प्रवेश केला लगेच दुसरा प्रवेश झाला तो माजी आमदार अविनाशरावजी साहेबांचं सा आणि गोजेगावकर साहेबांचा सा आपल्या उपस्थितीत मुंबईत प्रवेश झाला त्यानंतर शिर्डीला आपला शिबिर होतो आणि शिर्डीच्या कार्यक्रमामध्ये ॲडव्होकेट मुक्तेश्वरराव धोंडगे बाळासाहेब रामणगावकर कल्याणराव सूर्यवंशी कन्नडच्या अध्यक्ष अनुसाया केंद्रे या सगळ्या हंसराज पाटील या सगळ्या मान्यवरांचा प्रवेश शिर्डीमध्ये झाला त्यानंतर शिवराज पाटील रोटाळकरांच्या नेतृत्वामध्ये मुंबई जवळपास दोनशे पन्नास कार्यकर्त्यांचा प्रवेश आपल्या आणि दादाच्या उपस्थितीत शिवराज पाटलांचा प्रवेश झाला ती सगळी प्रवेशाची मालिका गेल्या दोन महिन्यापासून नांदेड जिल्ह्यामध्ये सुरू आहे आणि त्यानंतर प्रवेश झाला ते नांदेड दक्षिणचे माजी माझे आमदार मोहन आंबर्डे त्या कार्यक्रमाला आदरणीय दादा आले परंतु तटकरे साहेबांना काही अडचणीमुळे येताना नाही तो कार्यक्रम देखील अतिशय भव्य आणि देवी स्वरूपात नांदेड मध्ये झाला आणि त्या ठिकाणी शेकडो कार्यकर्त्यांनी राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये प्रवेश केला आज या ठिकाणी खद्गावकर साहेबांचा प्रवेश होतोय मिलंताईचा प्रवेश होतोय पोकर्णाजीचा प्रवेश होतोय त्यांच्या सोबत असंख्य सहकार्याचा प्रवेश होतोय मी आता या निमित्ताने एवढंच सांगू इच्छितो की नांदेड जिल्ह्यामध्ये राष्ट्रवादी काँग्रेस नंबर एक चा पक्ष झाल्याशिवाय राहणार नाही याची ग्वाई या निमित्तानं आणि दादाला आणि तटकरे साहेबांना एक विनंती करणार आहे एवढ्यावर आमचे प्रवेश कोडे यांनी थांबलेले नाही ना फक्त आपण वेळ देत जा आम्ही तशा पद्धतीचा कार्यक्रम का घेत जाऊ आणि प्रत्येक दौऱ्यामध्ये नवीन नवीन कार्यकर्त्यांना प्रवेश देण्याची का भूमिका आमच्या या निमित्तानं निश्चितपणाला आहे अनेक मान्यवर आज अजितदानांच्या नेतृत्वाकडे पाहून राष्ट्रवादीमध्ये येत आहे शिवशाही फुले ना मानणारा पक्ष त्यांच्या विचारधारेवर चालणारा पक्ष म्हणून राष्ट्रवादीकडे बघण्याचा दृष्टिकोन हा या नांदेड जिल्ह्यातल्या सर्वात तमाम नागरिकांचा झालेला पण मला खात्री पूर्वी मी एकटा होतो माझ्या घाटे घाटेसाहेब आले माझ्या सोबतीला मोहन अण्णा आले आणि आज माझ्या सोबतीला थदगावकर साहेब आले पोखरलाजी आले त्याच्यामुळं ती ताकद आता राष्ट्रवादीचे निश्चितपणानं वाढलेली आहे जीवनराव एक दोन मिनिट आता राष्ट्रवादी काँग्रेसची ताकद निश्चितपणानं वाढलेली आहे मी या जनसमुदायाच्या साक्षरात मला एक सांगणार नांदेड जिल्ह्याच्या सगळ्या स्थानिक स्वराज्य संस्थेवर राष्ट्रवादी काँग्रेसचा झेंडा फडकल्याशिवाय राहणार नाही हे वाईट अरे कार्यकर्त्यांना असं वाटायला लागलं की हा महाराष्ट्रात कोण नेता आहे एकच वादा भूमिका सगळ्या महाराष्ट्रात आली नांदेड जिल्ह्याच्या लोकांनी ठरवलेली आहे त्यामुळे मोठ्या प्रमाणावर पक्ष सोडत आणखी खूप लोक आहेत की त्यांच्यापर्यंत मी पोहोचू शकलो नाही आता खरं तर मी अधिवेशन चालू असताना यावेळेस अधिवेशनामध्ये माझी पन्नास टक्केच उपस्थिती आहे खरं तर मी अधिवेशन बुडवत नाही पण एवढे लोक बोलवायला लागले आज दादा येणार तर काही लोकांनी मला सांगितलं आमचं घाई प्रवेश होईल दादांना पुढच्या वेळेस घेऊन ये परिस्थिती चांगले चांगले कुटुंब आपल्यापासून बाजूला गेले ज्यांनी शरदचंद्र पवार साहेबापासून दादापासून राष्ट्रवादी काम केलं ती सगळी मंडळी आज दादाच्या नेतृत्वामध्ये या जिल्ह्यात काम करू इच्छिते त्या ठिकाणी नमूद प्रामाणिकपणानं सांगणार आहे मी या भागाचा खासदार म्हणून पाच वर्ष काम केलं मला अतिशय आनंद आहे विनंतानी उल्लेख केला त्या गोष्टीचा सगळ्या गोष्टी जाणार नाही दादा नांदेड जिल्ह्याच्या दादा नांदेड जिल्ह्याच्या रेल्वेच्या विकासात मागच्या पंचवीस वर्षात कुठल्याही खासदारांनी काम केलं नाही तेवढं काम करण्याची संधी माझ्यासारख्या कार्यकर्त्याला मिळाली पाटील ठरगावकरांनी नांदेड देंगलूर बिदर मार्ग व्हावा याच्यासाठी सुरुवात जरी केली तर त्या पूर्ण करण्यात मान्यता मिळून माझ्यासारख्या कार्यकर्त्याला यश मिळालं त्यावेळेस पियुष गोयल साहेब असतील अश्विनी वैष्णव साहेब असतील यांच्या माध्यमातून हा रेल्वेचा मार्ग मंजूर केला आणि महाराष्ट्र सरकारने पन्नास टक्क्याचा वाटा उचलला आणि तशा पद्धतीचा जीआर देखील काढला फक्त कर्नाटक सरकारने पन्नास टक्क्याचा वाटा उचलला नसल्यामुळं सदरच्या कामाला सुरुवात झाली नाही त्या कामाला खरं तर कसं आहे नक्कीच्या लग्नाला सातशे एक म्हणतात जेव्हा कर्नाटकमध्ये भाजपचं सरकार होतं तेव्हा इथं उद्धव ठाकरेच्या नेतृत्वाचा सरकार होत इथे तुमचं सरकार आलं आता तिथं काँग्रेसचं सरकार आलं त्यामुळे हा जो काही रेल्वेचा हो मार्ग का प्रलंबित राहतोय या मार्गामध्ये लक्ष घालण्याची फार मोठी आवश्यकता आहे दादा सगळ्यात एक महत्वाचा प्रश्न आहे गोदावरी खोऱ्यामधला प्रचंड मोठ्या प्रमाणामध्ये पाणी आमचं वाहून जात ते पाणी वाहून जाऊ नये त्याच्यासाठी गोदावरीवरनं अंत्यश्वर बंधाऱ्यावरनं लिफ्ट करून लोअर म्हणाऱ्या आणि अप्पर म्हणाऱ्या धरणामध्ये गोदावरीचं पाणी सोडावं आणि त्याला तात्काळ आपण मान्यता द्यावी अशा पद्धतीची विनंती या निमित्ताने मी या ठिकाणी करणार मला खरं तर खूप गोष्टी बोलायच्या होत्या परंतु वेळेचं काही बंधन आहे त्याच्यामुळे अधिक तर मी या ठिकाणी बोलणार नाही परंतु आज राष्ट्रवादी काँग्रेस मी एक गा गाडीमध्ये बोलताना कटकरी साहेबांना सांगितले मी आणखी भाजपला हात घातला नाही माझे मित्र भले तिथे असतील मित्रांना खूप काळजी आहे माझी आणि माझा मित्र म्हणजे किती काळजी करतो हे सगळ्या जिल्ह्याला माहिती आहे त्याच्यामुळे त्याच्यावरही फार मी सविस्तर जाणार नाही पण एकदा जर त्याने चुकून इकडं बोट केलं तर आम्ही दांडू केल्याशिवाय सोडणार नाही एवढंच मला आणि काही लोकांनी इथं भूमिका घेतली आम्ही स्वतंत्र निवडणुका लढणार मला पत्रकारांनी विचारलं आपली भूमिका काय मी सांगितलं का की आमचे नेते आदरणीय दादा आदरणीय तटकरे साहेब भाजपचे नेते फडणवीस साहेब सेनेचे नेते एकनाथराव साहेब जी भूमिका घेतील ती भूमिका आम्हाला बंधनकारक राहील परंतु कोणामध्ये जर कुंकुमित असेल ती स्वतंत्र लढायची तर नांदेड दिल्याची राष्ट्रवादी देखील कमी नाही एवढं या निमित्ताने या ठिकाणी सांगणार हा सगळा जनसमुदाय बघितल्याच्या नंतर आपल्या सगळ्यांच्या लक्षात येईल की राष्ट्रवादी काँग्रेस ही घोडदोड आता कुठल्या दिशेने होत आहे दिवसेंदिवस सगळ्या लोकांना असं वाटतं की आपण अजितदादांच्या नेतृत्वामध्ये काम केलं सगळ्यांना असं वाटतं की शब्दाचा पक्क असलेला नेता कोण तर अजितदादांचं नाव त्या ठिकाणी सगळ्यांनी भडामुख्यानं घेतलं जाते मग या नांदेड जिल्ह्यातल्या जनतेचा देखील घोडा या निमित्तानं राष्ट्रवादीकडे लागलेला आहे म्हणून येणाऱ्या काळामध्ये राष्ट्रवादी या स्थानिक स्वराज्य संस्थेवर आपला झेंडा फडकवल्याशिवाय राहणार नाही एवढे या ठिकाणी सांगतो खरंच मी खदगावकर साहेबांचे मनापासून या ठिकाणी आभार मानणार मी खदगावकर साहेबांकडे विनंती करायला गेलो की आपण राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये आलं पाहिजे आपण ज्येष्ठ नेत्या मिनलताईला माझ्या मुलीसारखं समजू आणि त्यांना सोबत देऊन आपण काम करू कोकण वर्ष एकत्रित काम उशिरा समजलं मला फार लवकर कोकण नाजीला ना ते फार उशिरा अशोकराव कळले मला फार लवकर कळ लवकर कळल्यामुळे मी दोन हजार चार ला आमदार झालो मी आणखी तिथं असतो तर जिल्हा परिषदच्या अध्यक्षाच्या पलीकडे पर आयुष्यात गेलो नसतो याची मला खात्री आहे पण ह्या मायबाप जनता जनाच्या आशीर्वाद माझ्या पाठीचे आहेत अशोक पाटील मुगावकर म्हणाले की पंधरा दिवसामध्ये आमदार झाला अशोक पाटील तीस पस्तीस वर्षापासून नोह कंधार मतदारसंघात एक लग्न असे एक मत असे एखादा वाढदिवस असे मी माझी बायको माझा मुलगा माझी सून माझी पोरगी रात्र दिवस लोकांच्या कामामध्ये राहते या भागातल्या लोकांनी मला निवडून दिला त्या भागातल्या लोकांचे लाख उपकार माझ्यासारख्या कार्यकर्त्यावर आहे माझ्या विधानसभेच्या मतदारसंघिक नसताना देखील नाणे लोकसभा मतदारसंघातून मी एका दिग्गज मित्राला पराभूत करून निवडून आलो माझा दुर्दैव आहे की ते पक्षात आले आणि माझा पराभव झाला ज्यांना मी पाडून खासदार झालो आणि ते पक्षात आले माझा पराभव झाला पण नियतीला कदाचित मी लोकसभेत जाणं मंजूर नसावं आणि इथं दादाच्या नेतृत्वात राष्ट्रवादीमध्ये काम करायचं कुठंतरी माझी आय ज्या नशिबात लिहिलेला असेल मागची एकदा संधी माझी हुकली राष्ट्रवादी मध्ये काम करत असताना तटकरे साहेब मला नेहमी म्हणायचे अरे बाबा चिंकी तुझं तुझं पण पळून गेला ती चूक कुठंतरी दुरुस्त करायची संधी या निमित्ताने मिळाली आता माझे सगळे पक्ष फिरणं झालेत आता भविष्यामध्ये कोणत्या पक्षात द्यायची इच्छा राहिली नाही त्याच्यामुळे ही भाड्या पुन्हा सोडायची नाही या हिशोबाने जिल्ह्यामध्ये कामकाज सुरू आहे तेवढे त्या ठिकाणी सांगतो ज्याने ज्यांनी प्रवेश त्या ठिकाणी केला त्या सर्व मान्यवरांचं राष्ट्रवादी काँग्रेस नांदेड जिल्ह्यामध्ये स्वागत करून माझे दोन शब्द संपवतो जय हिंद जय महाराष्ट्र